अल्पवयीन मुलीला जन्मदात्या बापानेच आपल्या वासनेची शिकार केली. याची सुरुवात दोन हजार बावीसमध्ये झाले. बापाचे आईसोबत भांडण झाले. वादात आईला घराबाहेर काढलं. त्यानंतर त्याने पोटच्या मुलीसोबतच अश्लील कृत्य केले. त्यानंतर दोन जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत बापाने अनेक वेळा मुलीवर अत्याचार केले. तिने पोलीस ठाण्यात धाव घेतली तेव्हा हा सगळा प्रकार समोर आला. सोलापूरमध्ये ही घटना घडली आहे. वासनेच्या आहारी गेलेल्या जन्मदात्या पित्याने अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याबद्दल खुद्द पीडित मुलीने पोलीस ठाण्यात धाव घेऊन आपली कैफियत मांडली आहे. जुलै दोन हजार बावीस ते दोन जुलै दोन हजार पंचवीस या काळात वारंवार असे कृत्य केल्याचे अखेर पीडितेने पंचवीस जुलै रोजी तक्रार दिल्याने अत्याचार आणि पोक्सो बाललैंगिक छळाचा विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवलाय. यातील पीडिता ही आई व वडिलांसह शहरातील एका परिसरात वास्तव्यास आहे. साधारण जुलै दोन हजार बावीस मध्ये पीडितेच्या वडिलांनी आईशी भांडण करून तिला घराबाहेर काढून पीडितेशी जबरदस्तीने अश्लील कृत्य केले. या प्रकारानंतर याबाबत कोणाला काही बोललीस तर तुला आणि तुझ्या आईला खलास करीन अशी पीडितेला धमकी दिली. यामुळं पीडितेने घाबरून कोणाला काहीही सांगितलं नाही. हा प्रकार दोन जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत चालल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. या गुन्ह्याचा तपास महिला पोलीस अधिकारी हे करीत आहेत.